नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, दासीला एक कमेंट आली होती की कमेंटमध्ये सांगितलं होतं की समर्पण या विषयावर थोडंसं काही सांगा. दासीला तुम्ही थोडा विश्वास दाखवून दासीला कमेंट करताय किंवा कोणत्याही प्रश्नाची उत्तरं विचारताय, हा दासीचा मोठेपणा नाही, तर केवळ आणि केवळ हे सद्गुरूकडून भेटलेलं ब्रह्मज्ञान आहे. का तर या ब्रह्मज्ञानानंतर प्रत्येक माणूस संत होतो. मग आता हातात सद्गुरूनं कर्म दिलेत ज्याच्या त्याच्या. का तर आपण ब्रह्मज्ञानानंतरही जर म्हणत असू की जे काय करेल ते भगवंत करेल, ठीक आहे, त्याच्या सत्तेशिवाय तर झाडाचं एक पान सुद्धा हलत नाही, पण तरी सुद्धा मला कर्म मात्र सद्गुरूनं माझ्या हातात दिलेत. का तर ह्या कर्मानच आपलं प्रारब्ध तयार होतं नाही का. मग आता ज्यावेळेस हा समर्पणाचा विषय येतो, बाबाजीचं हरदेवाणीमधलं पद आठवतं दासीला की बाबाजी म्हणतायत की समर्पणाविन भक्ती माझी आणिक चाले ना युक्ती, भक्तीसाठी भक्ती करावी असे भक्तीचे फळ भक्ती. मग बाबाजी म्हणतायत की समर्पणाविन भक्ती माझी, म्हणजे ही आपण जेव्हा भक्ती करत असतो ना त्यावेळेस समर्पण जर असेल ना तर ती भक्ती भक्ती होऊ शकेल. आणि जर आपण काहीतरी अपेक्षा ठेवून जर हे करत असू, एक तर ती भक्ती होऊ शकत नाही, पण जर आपण काहीतरी अपेक्षा जर ठेवत असू तर मात्र आपल्याला काहीच भेटणार नाही. मग कुठंतरी ही निस्वार्थ, निष्काम, निश्चित सेवा करायची, ही भक्ती करायची. मग भक्ती म्हणजे नेमकं काय? आपण 2 तास सत्संगमध्ये जातो, तिथं शांत बसतो, जसं आपल्याला सांगितलं जातं तसं करतो, साईट सेवा घेतो, स्टेज विचार असतील तर ते करतो, सगळं काही श्रवण करतो, घरी येतो आणि घरी आल्यानंतर परत तोच रोजचाच गोंधळ घालत बसतो. याला आपण भक्ती म्हणू शकतो का? अहो, भक्ती केली संत तुकाराम महाराजांनी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी, मग ह्यांच्यासारखी भक्ती जमल का आपल्याला, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो नाही का? त्यांच्यासारखी भक्ती जमेल का म्हणण्यापेक्षा त्यांच्यात आणि माझ्यात फरक काय आहे हे सगळं आपण अगोदर समजून घेण्याची गरज आहे. का तर ते संत होते आणि आज आपल्याला सद्गुरू काय म्हणतोय? संतच म्हणतोय. मग आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे? फरक आहे तर फक्त आणि फक्त कर्माचा. माझे कर्म तसे बनत नाही. तो सद्गुरूंना तेच ब्रह्मज्ञान दिले जे त्या काळी त्या संतांना मिळालं होतं, आज सुद्धा तेच ब्रह्मज्ञान मला मिळाले. मग माझ्यात आणि त्यांच्यात तीळ मात्र सुद्धा बदल नसायला पाहिजे. विचार करा, आजच्या काळामध्ये या कलियुगामध्ये जर तसे संत एवढे लाखोच्या लाखोच्या, आता बघा किती समागममध्ये किती असतात लोक, एवढं लाखोच्या गिनतीमध्ये जर तेवढे संत तयार झाले तर काय लागेल हो या धरतीला स्वर्ग बनण्यासाठी? कोण रोखू शकेल?
पण होत नाही याचं कारण काय? फक्त आडवे येत आहेत माझे कर्म, ही दिसणारी मोहमाया. मग त्यातून कुठेतरी माझी सुटका होत नाही. मग यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी करायचं एकच, सद्गुरूनं दिलेले तीन कर्म, सत्संग, सेवा आणि नामस्मरण. का तर या सत्संग, सेवेने आणि नामस्मरणानेच आपला विश्वास दृढ होत जाणार आहे. म्हणतात ना, एका भिंतीला फक्त एकदाच खिळा ठोकला तर तो तेवढा पक्का बसणार नाही, पण वारंवार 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 जर त्याच्यावर ठोके देतच गेलो तर मात्र तो एवढा पक्का बसेल, काढायचा म्हणलं तरी सुद्धा निघणार नाही. म्हणून तर सद्गुरूंना आपल्यालाही कर्म दिलेत. नाहीतरी आपण म्हणतो ना की मूळ स्वभाव जाईना आणि येळकोट म्हणता राहीना. आता स्वभाव म्हणजे काय? माणसांची बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत, याला आपण स्वभाव म्हणतो. पण सत्संगमध्ये गेल्यानंतर आपल्याला ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर आपला स्वभाव, समजा बोलण्याची पद्धत आपली जशी असेल तशी असेल, बदलायलाच पाहिजे. दासी म्हणत नाही की नाही बदलली तरी चालेल, बदलायलाच पाहिजे. पण जर समजा बदलतही नसेल, दासीने एक उदाहरण ऐकलं होतं संत जनाबाईचं. बघा, ज्यावेळेस कबीरदासजी त्यांना भेटण्यासाठी आले आणि ज्यावेळेस ते आले, ते लांबून बघतायत तर जनाबाई शेजारच्या बाईसोबत एवढे जोर जोरात भांडणं करते, वेगवेगळे शब्द वापरते. त्यावेळेस कबीरदासजींच्या मनामध्ये विचार येतो की ही बाई संत जनाबाई आहे, हिच्या गौऱ्या बोलतात, कसं शक्य, कसली भाषा वापरते ही? ज्यावेळेस जवळ गेले त्या गौऱ्यावरून भांडणं होते का? का तर तिला फक्त सत्य हवं होतं, का तर गौऱ्या तिच्याच होत्या. तिचा सांगण्याचा भाव काय होता की माझ्या गौऱ्या मला दे, तुझ्या गौऱ्या तू ने. आता ओळखायच्या कशा? तर माझी गौरी विठ्ठल विठ्ठल बोलते. स्वतः कबीरदासजींच्या कानाला लावून ती गौरी बोलते का नाही दाखवलं, आणि ती गौरी खरंच विठ्ठल विठ्ठल बोलली सुद्धा असं सांगितलं जाते. दासीच्या सांगण्याचा भाव ह्याच्यातून समजून घ्या. दासी काय म्हणते की शब्द जरी अवाच्य होते, भाषा जरी वेगळी होती, पण भाव काय होता? आणि या भगवंताला, या सद्गुरूला तो भाव अपेक्षित आहे. भले माझे शब्द, माझं बोलणं बदलायलाच पाहिजे, पण जरी समजा एखाद्याचं बदलत नसेल आणि तो स्वच्छ सुंदर भाव जर असेल तरी सुद्धा तो सद्गुरूला परवा नाही. तरी बाबा गुरुबचन सिंहजी महाराज एकदा म्हणाले होते की तुमच्या मनातले भाव समोरच्यापर्यंत खूप वेळाने पोहोचतील हो, त्याच्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत 2-4 तास, 1-2 दिवस राहावं लागेल, पण तुमच्या मुखातील शब्द मात्र त्यांच्यापर्यंत एका सेकंदात पोहोचतात. त्यावरून ते लगेच समजून घेतात की तुम्ही कसे. त्यामुळे आम्हाला मवाळवाणीनं बोलायलाच पाहिजे असं बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी सुद्धा आम्हाला शिकवले.
पण जरी समजा आपला स्वभाव जातही नसेल तरी माझा भाव स्वच्छ पाहिजे आणि तो स्वच्छ असणंच गरजेचं आहे. विषय होता समर्पणाचा, आपण कुठंतरी वेगळीकडे जातोय. पण दासी सांगते काय की समर्पण म्हणजे नेमकं काय? बघा, राजपिताजीने आपल्याला एकदा उदाहरण सुद्धा दिलं होतं की राजपिताजी म्हणतायत की एक शिष्य आणि एक गुरुजी. आता एका गुरुजींना त्या शिष्याकडून एका चहाच्या केटलीमध्ये चहा पिण्याची रोजची सवय. तीच चहाची केटली त्याने आणायची आणि एका कपामध्ये ओतून त्यांना चहा द्यायचा. का तर त्या गुरुजींना ती चहाची केटली खूप आवडायची. आता एके दिवशी त्या शिष्याकडून ती चहाची केटली चुकून तुटते, चुकून बर का. आता त्या शिष्याला एवढं कसं तरी वाटायला लागतं, एवढं वाईट वाटतं की गुरुजींना जी चहाची केटली आवडत असते तीच केटली तुटली. आता त्याला कळतच नसतं नेमकं करावं काय, करावं काय, करावं काय. तो सेम हुबेहूब तशीच दिसणारी दुसरी चहाची केटली घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये गुरुजींना चहा घेऊन येतो. आता पण त्याच्या मनामध्ये वाटतं की गुरुजी नक्की ओळखणार चहाची केटली दुसरी आहे, म्हणून तो काय करतो, पाठीमागं धरून आणतो केटली. गुरुजी म्हणतात, का असं का लपावून मागं का धरतोयस? त्यावेळेस तो भीत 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 कसं तरी मग गुरुजी ती कॅटली बघतात आणि गुरुजी म्हणतात, ही नवीन कॅटली कसं काय? सांगायचा भाव याच्यातून समजून घ्या की ह्यात गुरुजींना तरी काय दुःख वाटलं असेल का? अगर त्या शिष्याचा भाव काय होता, चहाची कॅटली तुटली, त्यानं मुद्दामून तोडली नाही आणि नवीन घेऊन आला, ही फक्त युक्ती केली किंवा चालाकी केली म्हणून नाही, तर माझ्या गुरुजींना त्रास होऊ नये, दुःख होऊ नये म्हणून त्याने हुबेहूब तशी दुसरी चहाची केटली आणली. त्यातून कुठंतरी समर्पण दिसतंय का आपल्याला? म्हणजे कुठंतरी चतुर चालाकी दिसते का तो भाव वेगळाच काहीतरी भक्तीचा दिसतोय? मंडळी, आपल्याला हेच समजून घ्यायचंय. हा जो भक्तीतला जो बारकावा आहे ना, तो मला शिकायचा आहे. तर सद्गुरू आपल्याला प्रत्येक गोष्टी शिकवतच आलाय, शिकवतच आलाय. गरज आहे आम्हाला शिकण्याची. आमची झोळी कुठंतरी फाटकी आहे ना, ती अगोदर शिवून घ्यायची गरज आहे. भाव काय होता? फक्त सद्गुरूला दुःख होऊ नये. मग सद्गुरूला तरी त्यात काय अवघड वाटणार आहे हो? त्यात चतुरचालाकी त्या भक्ताची वाटेल का सद्गुरूला? यातून सांगायचा भाव समजून घ्या. आता बाकीचे जे शिष्य असतात ना, ते काय म्हणतात की गुरुजी तुम्ही तर म्हणतात चतुर चालाकी करायची नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही, मग याने कसं केलं? आता याने केलं मग आम्हाला पण करायला परवानगी आहे का? तुम्ही याला तर माफ केलं.
अहो, चतुर चालाकी करण्याची पद्धत सुद्धा थोडी थोडी वेगळी असते हो. आपल्याला माहित आहे, रामायणामध्ये ज्यावेळेस बिभीषण दारामध्ये रांगोळी काढली आणि नाव काढलं त्याच्या पुढे, एकीकडे रा आणि एकीकडे म, राम नाव काढलं. ज्यावेळेस रावण ते बघतो नाव, त्याला खूप राग येतो की राम नाव का काढलंस माझ्या दारात. त्यावेळेस बिभीषण काय म्हणतो, महाराज ते राम नाही, राम म्हणजे रावण आणि म म्हणजे मंदोदरी. भाव तर होता रामच नाव लिहायचं, पण सांगायचा भाव वेगळाच होता. म्हणजे हेतू कसा होता तो महत्वाचा आहे, तो माझा भाव महत्वाचा आहे. आणि समर्पण ही फक्त बोलण्याची गोष्ट नाही हो, ती करण्याची गोष्ट आहे. आणि त्यासाठी विश्वास दृढ लागतो या सद्गुरूवर, या ब्रह्मज्ञानावर, या निराकारावर. मला जे ब्रह्मज्ञान देऊन या सद्गुरूनं जो देव दाखवलाय ना, त्याच्यावर विश्वास माझा ठाम लागतो आणि तेव्हा ते समर्पण आपोआप होतं आपल्याकडून. असं दासीकडून जरी काही चुकलं असेल तरी दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवासोबतही शेअर करायला विसरत जाऊ नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.